एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, कोर्ट कबूतरखाने बंद करू शकतं, तसं मग सरकार दारूबंदी का करत नाही? मी काही दिवसांपूर्वी ही एक रील बनवली होती, त्यात अनेक लोकांनी कबुतरांचं खाणं बंद करण्यापेक्षा दारू बंद करा, हजारो लोक मरण्यापासून वाचतील अशा अनेक कॉमेंट्स केल्या होत्या. म्हणून मग मला पण प्रश्न पडला की सरकार खरंच दारूबंदी का करत नाहीये? कारण दारू रिलेटेड घटनांमुळे जसे की domestic violence, accident, cancer, liver failure यामध्ये तब्बल 3,32,000 लोक दरवर्षी भारतामध्ये मरतात. हे लॅन्सेट या एका संस्थेच्या सर्वेमध्ये आढळून आलंय. आता WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या मते दारू रिलेटेड घटनांमुळे तब्बल 1 लाख लोक मरतात, पण त्यांच्या केसेस रिपोर्टच होत नाहीत. बघा, म्हणजे भारतात प्रत्येक दिवशी तब्बल 1182 लोक दारू रिलेटेड घटनांमुळे मरतात. मग तरीही सरकार दारूबंदी का करत नाही याचे 3 कारण आहेत. त्यात पहिलं कारण आहे बूटलेगर्स किंवा मूनशायनर्स. आता हे काय आहे याचं एक उदाहरण देऊन समजावतो. अमेरिकेमध्ये 1920च्या दशकात संपूर्ण दारूबंदी केली होती, त्यामुळे अमेरिकेत कुठेच अल्कोहोल किंवा वाईनसुद्धा मिळत नव्हती. पण वाईन ज्या गोष्टीपासून बनती, ज्या रॉ प्रोडक्ट्सपासून बनती, त्यावर बंदी घालण्यात आली नव्हती, जसे की द्राक्ष. म्हणून कॅलिफोर्नियामधील वाईन ग्लो नावाच्या एका कंपनीने कॉन्सन्ट्रेटेड द्राक्षांपासून बनवलेले ग्रेप ब्रिक्स बाजारात विकण्यास सुरुवात केली व त्या प्रोडक्ट्सच्या पॅकवर लिहिलं की या ब्रिक्सला पाण्यात मिसळून त्यात ईस्ट मिळवले व 21 दिवस साठवून ठेवले तर यापासून वाईन बनू शकते, म्हणून तसं करू नका. आता लोकांना कळलं की कंपनीला काय म्हणायचं आहे आणि घराघरामध्ये बेसमेंटमध्ये वाईन बनायला सुरुवात झाली. त्यानंतर अनेक लोकांचे ग्रुप्स झाले, टोळ्या झाल्या व यातून जन्म झाला माफियाचा, दारू माफियाचा. तेव्हा दारूबंदी असूनही तेही अमेरिकेसारख्या देशात सगळीकडे दारू मिळत होती व कित्येक पटीने महाग मिळत होती. त्यामुळे अमेरिकेच्या सरकारला वाटले की आता आपला याच्यावर काही कंट्रोल राहिलेला नाही आहे, म्हणून मग त्यांनी दारूबंदी उठवली व त्यावर टॅक्स लावला. आता विचार करा, आपल्या देशात जर दारूबंदी झाली तर काय होईल? अमेरिकेत तरी लोकांनी वाईन वगैरे बनवली, आपलीकडे तर डायरेक्ट हातभट्टी सुरू होईल. आत्ता पण चालूच आहेत, पण दारूबंदी केल्यानंतर याचं प्रमाण एवढं वाढेल की दारूमुळे आत्ता जेवढे लोक मरतायत त्यापेक्षा कित्येक पटीने लोक तेव्हा मरतील. जसं की सध्या बिहारमध्ये घडतंय. 2016मध्ये नितीश कुमार यांनी बिहारला ड्राय स्टेट बनवलं होतं, म्हणजे दारूबंदी केली होती. पण सध्या बिहारमध्ये दारू सगळीकडे मिळते. म्हणजे बिहार सरकारने दरवर्षीचा 4,000 करोड रुपयांचा रेव्हेन्यू जो की दारूमुळे मिळणार होता तो तर गमावलाच, पण राज्यात ठिकठिकाणी दारू माफिया तयार करून ठेवले, जे 200 रुपयाला मिळणारी दारू 500 रुपयाला विकत असतील व या प्रोसेसमध्ये अनेक क्राईमसुद्धा घडत असतील. आता एवढं सगळं मी तुम्हाला सांगितल्यावर तुम्ही खाली कॉमेंट्समध्ये लिहिलंच असेल की तू सरळ दारूबंदीच्या विरोधात आहे हे सांगून टाक, पण तसं नाही आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल. आता बूटलेगिंग म्हणजे इल्लीगल पद्धतीने तळघरामध्ये दारू बनवणे.
जे की अमेरिकेत घडलं. आणि मून शायनर म्हणजे चंद्राच्या प्रकाशात दारू बनवणे किंवा तस्करी करणे, जे की आपल्याकडे घडू शकतं. हे झालं पहिलं कारण. आता दुसरं कारण आहे स्कूपिंग आउट, म्हणजे दारू मिळत नाही मग गांजासारख्या गोष्टींना अजून चालना मिळेल. आत्ता सध्या या सगळ्या गोष्टी बॅनच आहेत, पण तुम्हालाही माहिती आहे की गावाकडे पारावर बसून म्हातारे ओढत असतात. पुढे मग या गांजाचे ब्लॅक मार्केट सुरू होईल आणि परत तीच कहाणी, सरकारचे रेव्हेन्यू तर जाईलच पण कंट्रोल पण जाईल आणि यामुळे क्राईमसुद्धा वाढेल. आता तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे रेव्हेन्यू. जेव्हा जेव्हा सरकार पुढे दारूबंदीचा प्रस्ताव येत असेल तेव्हा तेव्हा त्यांच्या पुढे एकच अडचण असेल, ती म्हणजे रेव्हेन्यूची. मग सरकार कोणाचंही असो, आणि हे 100% खरं आहे, कारण तेवढा पैसा सरकारला मिळतोच. जसं की कोरोनामध्ये लॉकडाऊन असल्यामुळे वाईन शॉप्स वगैरे किंवा सगळंच बंद होतं, पण काही दिवसानंतर वाईन शॉप्स चालू केले आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, पहिल्याच दिवशी 500 करोड रुपये रेव्हेन्यू सरकारला मिळाला होता फक्त दारू विक्रीमधून. आणि दारू ही इनइलॅस्टिक प्रोडक्ट्समध्ये येते, म्हणजे समजा ही एक बॉटल आहे, हिची प्राईस आहे सध्या 700 रुपये, पण मग मी ही खरेदी न करता दुसरी एखादी बॉटल एक 500 रुपयाला 200 रुपयाला खरेदी करू शकतो. तसं दारूचं नाही आहे, दारू ही इनइलॅस्टिक प्रोडक्ट्समध्ये येते, म्हणजे तिची प्राईस 200 असू नाही तर 2000 असू, ती लोकं खरेदी करणारच आणि हे सरकारला माहिती आहे. म्हणून मग सरकार दारूवर एक्साइज टॅक्स लावण्यासाठी अजिबात मागे पुढे पाहत नाही. आणि याच अल्कोहोल एक्साइज टॅक्समधून महाराष्ट्र सरकारने 2023-24 या आर्थिक वर्षात ऑल टाईम हायवर 23,250 करोड रुपये कमवलेत आणि त्याच्या मागच्या वर्षी 21,500 करोड रुपये कमवले होते, म्हणजे 8% त्यांनी ग्रोथ घेतली या रेव्हेन्यूमध्ये. आणि काही दिवसांपूर्वी म्हणजे आत्ता 2-3 महिन्यापूर्वी सरकारने दारूवरती टॅक्स वाढवला आहे, त्यामुळे दारूची किंमतसुद्धा वाढली, हे तर तुम्हाला माहितीच असेल. सरकार का करतंय असं? तर सरकारला यावर्षी 1400 करोड रुपये जास्तीचे पाहिजे दारूच्या टॅक्समधून, म्हणजे गेल्या वर्षी जे 23,250 करोड रुपये आणि हे 1400 करोड रुपये म्हणजे जवळपास 25,000 करोड रुपये महाराष्ट्र सरकारला फक्त दारूच्या टॅक्समधून मिळणार येतं, जे की महाराष्ट्राच्या टोटल रेव्हेन्यूच्या तब्बल 4 ते 5% येतं. आणि हे फक्त झाले महाराष्ट्राचे. संपूर्ण देशाचे पाहिलं तर 1,76,000 करोड रुपये 2019-20 या आर्थिक वर्षात सरकारला मिळाले होते. मग आता ते नंबर किती असेल याचा विचारच करू नका. आणि हेच तीन कारणं आहेत ज्यामुळे सरकार दारूबंदी करत नाही. आता हे कारणं पब्लिकली आहेत, म्हणजे सरकार पण हेच तीन कारणं देतं, पण जसं नाण्याला दोन बाजू आहेत तसं यातही आहेत. मध्यंतरी विजय माल्याचा इंटरव्ह्यू खूप व्हायरल झाला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की दारू बनवण्यासाठी फक्त लायसन्सची गरज नाही, तर वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्ट्यांना पैसे पण खूप द्यावे लागतात. आणि हे 100% खरं आहे. दारू, सिगारेट, तंबाखू यासारखे प्रोडक्ट बनवायचे असतील तर तुम्ही आम्हाला चंदा द्या तरच तुमचा धंदा चालू राहील. हे मॉडेल सरकार ब्लॅक मार्केटमध्ये चालवत असतं आणि यावरच ते निवडणुका लढतात, जिंकून येतात किंवा स्वतः करोडपती होतात, सेटल होतात. आणि दुसरं म्हणजे दारूबंदी केली तर जो दारू पिणारा वर्ग आहे तो नाराज होईल आणि पुढील निवडणुकीमध्ये आपला निश्चित पराभव होईल, या भीतीने सुद्धा सरकार दारूबंदी करत नाही, हे सुद्धा एक कारणच आहे. आता काही लिटल लिटल घेणारे लोकसुद्धा हा व्हिडिओ पाहत असतील आणि मनात म्हणत असतील की बघा दारूबंदी केल्यामुळे किती नुकसान होऊ शकतं? तर थांबा, दारूबंदी केल्यामुळे नुकसान तर होतंच, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त त्याचे फायदेसुद्धा आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुकेशची जाहिरात पाहावी लागणार नाही, म्हणजे कॅन्सर, लंग डिसीज हे सगळं होणार नाही आणि पर्यायाने लोक कमी मरतील. तसंच दारूच नसल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह होणार नाही, पर्यायाने ॲक्सिडेंट कमी होतील आणि अजून लोक वाचतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराघरात होणारे डोमेस्टिक व्हायलन्सचे प्रकार थांबतील. आणि मला माहिती आहे की तुमच्या आसपास असं एखादं तरी घर असेल ज्या घरातील लोक आधी खूप खुश असायचे, पैसा वगैरे त्यांच्याकडे भरपूर असायचा, पण त्या घरातील पुरुष दारू प्यायला लागतो आणि सगळं संपून टाकतो व रोज हाणमार सुरू होते घरामध्ये. आणि हे भयानक प्रकार थांबण्यास मदत होईल दारूबंदीमुळे. सोबत क्राईम कमी होईल, लोक काम करून पैसे वाचवतील आणि गरिबीतून वर येतील, हे सगळं होऊ शकतं. पण जसं मी म्हटलं की सरकार दारूबंदी करू शकत नाही आणि केली जरी तरी गुजरात किंवा बिहारमध्ये जसे धंदे चालू आहेत तसे आपल्या राज्यात पण धंदे सुरू होतील. मग दारूबंदी पण करायची नाही व लोकांना सुरक्षित पण ठेवायचं आहे. अशा परिस्थितीत सरकारने काय केलं पाहिजे? तर मला असं वाटतं की सरकारने दारूवरील टॅक्सेस अजून वाढवले पाहिजे, जेणेकरून जो माणूस 2 क्वार्टर पितो दिवसाचे तर तो एका क्वार्टरवरील पैसे नसल्यामुळे. आणि दुसरं म्हणजे फिल्म्स आणि रील्समध्ये जे सिगारेटला, दारूला, नशा करणाऱ्या गोष्टींना ग्लोरीफाय करून दाखवलं जातं, ज्याने लहान वयातच पोरं ते दारू सिगारेट घ्यायला लागत आहेत, ते बंद केलं पाहिजे, त्याला बॅन केलं पाहिजे व इथून पुढे ते दाखवले गेले नाही पाहिजे याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. सोबत आपले दारूबाबतचे जे कायदे आहेत, जसं की ड्रंक अँड ड्राईव्ह आहे, अजून दारू पिण्यासाठी जी एज कॅप आहे, हे कायदे सगळे स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट केले पाहिजे. आता तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे बरं की आपल्याला घरी जरी दारू प्यायची म्हटलं तरी सरकारची परमिशन घ्यावी लागते किंवा परमिट घ्यावं लागतं, नाही माहीत ना? तर महाराष्ट्रामध्ये बियर किंवा वाईन प्यायची असेल तर 21 वय लागतं आणि हार्ड अल्कोहोल घ्यायचं असेल तर 25 वय लागतं. आणि तुम्हाला घरी जरी दारू प्यायची म्हटलं तरी महाराष्ट्र सरकारच्या एक्साईज डिपार्टमेंटमधून तुम्हाला एक दिवसाचं लायसन्स घ्यावं लागतं. आणि जर तुमच्याकडे लायसन्स नसेल आणि पोलिसांनी तुम्हाला पकडलं तर बॉम्बे प्रोहिबिटेशन ॲक्ट 1949 या कायद्याअंतर्गत तुम्हाला 50,000 रुपये दंड किंवा 5 वर्ष जेलसुद्धा होऊ शकते. आता आपल्याकडे कायदे नाहीत असं नाही आहे, आपल्याकडे कायदे आहेत आणि त्याच्यात शिक्षा पण खूप कडक आहे, फक्त त्याचं जी अंमलबजावणी आहे ती आपल्याकडे खूप वीक आहे. आणि आपण जनतेला काय म्हणणार, आपले आमदार, खासदार, मंत्री हे सुद्धा दारू पिऊन धिंगाणा घालत असतात. पण जर दारूवर टॅक्सेस वाढवले, कायदे चांगले स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट केले किंवा ॲडिक्शन आहे ज्यांना दारूचं त्यांच्यासाठी रिहॅबिटेशन सेंटर्स उभारले, डी ॲडिक्शनला प्रमोट केलं तर दारूबंदीची सुद्धा गरज पडणार नाही. लोक लिमिटमध्ये दारू पितील व क्राईम किंवा डोमेस्टिक व्हायलन्ससुद्धा थांबू शकतो असं मला वाटतं. पण जसं म्हणतात ना की म्हणाय बोलायला सोपं असतं पण ग्राउंडवरती राबवण्यासाठी ते अवघड असतं, तसे दारूचं प्रकरण आहे, हे दारूबंदीचं प्रकरण आहे. पण या दारूबंदीला आपण एका वेगळ्या पद्धतीने, दारू बंद न करता एका वेगळ्या पद्धतीने आपण त्याला टॅकल करू शकतो, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तुम्हाला काय वाटतं, अजून काय काय पर्याय आहेत ते मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि दारूबंदी केली पाहिजे की नाही हे पण सांगा. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व छोट्या मोठ्या माहितीसाठी मला इंस्टाग्रामवर फॉलोसुद्धा करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.